मंडळी नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
खिलार शेतकरी शान परिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केलं नसेल, शेअर केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा. कारण का या खिलार दुनियेमधल्या वास्तव गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि त्या गोष्टींची बातमी आपल्यापर्यंत पोहोचल्यानंतर आपल्याला सुद्धा त्याचे वास्तव अनुभव घेता यावा, वास्तव कष्ट करता यावा, वास्तव खर्च करता यावा. हे वास्तव हा शब्द तुम्हाला समजण्यासाठी या चॅनलमधल्या सगळ्या संपूर्ण व्हिडिओ बघावे लागतील, त्यावेळेला तुम्हाला वास्तवता समजून येईल. तर आज एका ठिकाणी वास्तवता तुम्हाला दाखवण्यासाठी मी आलोय आणि या ठिकाणी गाई भरण्यासाठी दोन वळू उपलब्ध आहेत की काळा मोरखाना या कलरमध्ये. आणि सुरुवातीला जे पुणे जिल्ह्यातून म्हणा किंवा इतर भागातून शर्यतीसाठी जी खोंड निवडली जात होती सलगरे या भागातून, तर त्या सलगरे भागातल्या वळू बैलांची ही दोन्ही मुलं आहेत. म्हणजे सुप्रसिद्ध गजाबैल म्हणून तुम्ही ऐकलं असाल आणि खिलार शेतकरी शान परिवारने सुद्धा त्या बैलाची मुलाखत घेतलेली आहे. तर त्या बैलाची ही मुलं आहेत मिळालेल्या माहितीनुसार. तर ही बैल गाय भरवण्यासाठी नंदेश्वर या गावामध्ये उपलब्ध आहेत. ही बातमी कोणाला माहीत असेल नसेल, मात्र खिलार शेतकरी शान परिवारकडून ही बातमी मी पोच करत आहे. आवर्जून खास बघण्यासारखा आकर्षक कलर, आकर्षक रंग, रूप सर्व काही चारी बाजूने आणि वंशावळ सुद्धा. तर एक पाच मिनिटं त्यांच्याशी चर्चा करतोय की आज मला जेवढं माहिती आहे ती मी व्यक्त झालो, तुमच्यापर्यंत बातमी पोहोचवली. तर आज त्यांच्याकडून माहिती जी विचारतोय ती तुमच्या कामाची असणार आहे जास्त करून. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. माझं नाव पहिलवान कृष्णात मोठे, राहणार नंदेश्वर,
तालुका मंगळवेढा.
तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
सध्या काय करता तुम्ही?
सध्या आपला व्यापार आहे आणि जे नैसर्गिक
वळू बैल. बरं, ते कधीपासून आहेत वळूच बैल तुमच्याकडे?
तीन चार वर्ष झालं.
चार वर्ष.
हो
लहान असताना तुम्ही आणले.
हो
म्हणजे आता सध्या गाईवर चालू आहे.
चालेल.
बरं, याचा रेट काय, त्याचा रेट काय गाय भरण्यासाठी?
तो हिरा आहे.
हिरा नावाचा बैल.
हां, हिरा नावाचा बैल आहे, त्याचा दोन हजार रुपये.
बर
आणि हा बादशाह, याचं दोन हजार
बर. आणि घरपोच सेवा आहे का चालू?
आहे ना, आहे आहे.
बर, मग घरपोच सेवेसाठी काय ऍडजस्टमेंट?
आता समजा जर म्हणजे घरपोच सेवेसाठी जर आम्ही गेलो तर त्यांना ते टेम्पोचं भाडं किंवा त्यांचा वैयक्तिक टेम्पो असेल तर त्यांनी स्वतः येऊन जर घेऊन गेले आणि परत सोडून आले तर काय प्रॉब्लेम नाही.
हां
आणि जर आम्ही घेऊन गेलो तर त्याचं भाडं द्यावं लागणार, बैलाचा रेट सोडून गाडीचं भाडं द्यावं लागेल.
बर बर.
हो.
एखादी गाई जर माझ्यावर आली, संपर्कासाठी नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव चौतीस छप्पन सत्तेचाळीस सत्तावीस आणि दुसरा नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट सदुसष्ट सदतीस सत्याऐंशी.
बर. नंदेश्वर या गावामध्ये तुमचे या वळूचं जागा लोकेशन कोणत्या ठिकाणी नेमकं, कोणत्या दिशेला?
नंदेश्वरमधून आलो जर आपण तर वाणी चिंचाळे रोडला आपलं वस्ती
हां वाणी चिंचाळे रोडला, नंदेश्वर ते वाणी चिंचाळे या रोडलगत गोटा आहे आणि या गोट्यामध्ये हे दोन वळू बैल आहेत.
रोडला हो. हां
तर घरपोच सेवा सुद्धा आहे आणि तुम्ही जागेवर आलात तरी तुम्हाला भरून देतील.
हां
समजा लांबून एखादी गाय आली ही व्हिडिओ बघून किंवा बातमी बघून, तर मुक्कामी ठेवण्याची सोय आहे का तुमच्याकडे?
हां हां बर आहे ना, आहे आहे
तुम्ही करू शकता का सहकार्य त्यांना?
शंभर टक्के शंभर टक्के.
कारण ज्यांना शर्यतीची खोंड पाहिजेत किंवा शर्यतीच्या रक्ताची एखादी गाय पाहिजे किंवा कालवड पाहिजे, जर ती तुम्हाला भविष्यात बनवायची असेल तर आवर्जून या बैलाकडून तुम्ही रेतन करून घेऊ शकता आणि आपल्याला आकर्षक अशी काळा मोरकाना या कलरमध्ये या जातीमध्ये तुमची वस्तू घरी दावणीत बनवू शकता. तर अधिक माहितीसाठी त्यांनी संपर्क नंबर दिलाय. त्यानंतर खिलार शेतकरी शान परिवार मधून मी प्र-, प्रत्येकाला सांगत असतो की आज ही व्हिडिओ माहितीपर्यंत ठेवायची आणि जर तुम्हाला निर्णय घ्यायचा असेल तर आवर्जून प्रत्येक शेतकऱ्याच्या गोष्टीला अंगणातल्या खिलारला असू द्या किंवा जाणत्या माणसाला असू द्या किंवा पारखी माणसाला असू द्या, तर त्या तिथपर्यंत तुम्ही भेटत चला आणि ज्या घरी जाणता माणूस आहे त्या ठिकाणी ओळखायचं की ती पारख त्या घरात पारंगत झालेली आहे. तर ही बैल सुद्धा तुम्ही समोर समोर येऊन बघू शकता. आज मी व्हिडिओ घेतोय किंवा मुलाखत घेतोय, या व्हिडिओमधून तुम्हाला जशी पाहिजे तशी दिसतील न दिसतील तो भाग वेगळा. मात्र आज खरोखरच तुम्ही जर डोळ्यानं बघितलं इथे येऊन समोरासमोर बैल चालवून म्हणा सोडून म्हणा, तर डोळ्याचं पारणं फिटण्यासारखं यांचं रूप आहे, अगदी दगडासारखं घट्ट आणि कातन एकदम चमकदार. त्यानंतर नर रूपातून दोन्ही बैल उपलब्ध आहेत, कारण खिलार वळूमध्ये रूप दोन आहेत, एक मादी रूप आहे आणि एक नर रूप आहे. तर ही दोन्हीही नर रूपातली खिलार वळू गाय रेतनसाठी उपलब्ध आहेत. तर आवर्जून व्हिडिओ संपूर्ण ऐकायला अनुभवायला विसरू नका आणि काय फोटोग्राफी किंवा काही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोच केले जातील आणि ज्यांना खरंच मंगळवेढा भागातून किंवा इतर भागातून शर्यतीच्या वासरांसाठी लाभ घ्यायचा आहे, गायी भरवायचे, तर आवर्जून काळा मोरकाना तुम्ही भरू शकता. शर्यत क्षेत्रामध्ये जास्त क्रेज आज काळा मोरकाण्याची चालू आहे, हे सध्या वास्तव गोष्ट आहे. तर एक साधं सोपं उदाहरण विचारतोय किंवा तुमच्यापर्यंत मांडतोय. तर बैल चालू करून किती दिवस झाले, किती महिने?
एक तीन वर्ष झाली.
तीन वर्ष झाले.
हो.
या तीन वर्षातून साधारण म्हणजे या बैलाकडं किती गायी झाल्या
हां, ह्या बैलाचे एक दीडशे ते पावणे दोनशे गाय झाल्या.
आणि त्या बैलाच्या
तो आता चालू केला आहे, आता नवीन आणला तो.
नवीन चालू केलं?
हो, त्या गाय ह्या बैलाच्या कमीत कमी एक वीस एक गाया झाल्या असतील.
बर बर.
हां
तर या बैलाची वासरं म्हणजे आता सध्या वापरात आहेत का शर्यतीला म्हणा किंवा?
हां आहेत ना, आहेत आहेत आहेत. आमचे बंधू पहलवान दत्ताभाऊ मोठे प्रसिद्ध खोंडाचे व्यापारी आहेत.
बर
त्यांनी त्यांनी पुण्यात पप्पू नरळे त्यांना खोंड दिलता.
बर
दीड लाख रुपयाला दत्ताभाऊनी घेतलेला वाटतं तो खोंड.
बर
मग त्यांच्याकडून तो बैल म्हणजे तो खोंड पळल्यामुळं पुढं काय तर त्याची विक्री सहा सव्वा सहा लाख रुपयाला झाली असं समजलं आम्हाला.
हम्म बर.
आमचे बंधू दत्ताभाऊ म्हणले आम्हाला.
म्हणजे ते त्या क्षेत्रात असतात जास्त.
हो,
तुम्ही तिकडे नसता का त्या क्षेत्रात?
असतो मी पण त्या क्षेत्रात, पण कसं दत्ताभाऊ म्हणजे तिकडे कॉन्टॅक्ट असल्यामुळे दत्ताभाऊ असतात सहसा.
बरं बरं, मग तुम्ही पण प्रत्येक गोष्टीची खात्री करत चला, कारण इथे येणारा खिल्लार पालक किंवा गाय पालक हे तुम्हाला सुद्धा प्रश्न विचारू शकतो.
हो हो नाही, शंभर टक्के खात्री केल्याशिवाय मी अजिबात सांगू शकत नाही कॅमेऱ्यासमोर, शंभर टक्के.
ठीक आहे. आणि त्या वासराची तुम्ही खात्री केली, ती वासरू तुमच्या भागातला आहे का बाहेरच्या भागातला आहे?
आपल्या बैलाच आहे, हिरा बैलाच आहे वासरू.
हिराबाईला आहे. त्या बाईला वासराची नोंद आहे?
हो आहे ना.
बरं, ते वासरू कोणत्या गाईला, कोणत्या शेतकऱ्याच्या गाईला झालेलं आहे?
तो चितचाळेमध्ये प्रमोद सोपे त्यांचं त्यांची गाय आहे, नोंद आहे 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 आता अजून हिराकडून भरून गेलेली गाय.
बरं, म्हणजे नोंद आहे आणि गाई सुद्धा आहे, परत भरवले.
हो.
तर असं वास्तव उदाहरण तुम्ही सुद्धा चेक करू शकता, किंवा मी व्हिडिओमध्ये बोललोय म्हणून आज मनात न ठेवता आज खात्री करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. आणि अक्षरशः पैलवान दत्ताभाऊ मोठे व्यापारी वासरांचे तुम्हाला माहीत आहेत, प्रसिद्ध आहेत. तर आज तुम्ही त्यांच्यापाशी चौकशी केली किंवा आज इथं येऊन जरी चौकशी केली तरी त्या वासराची तुम्हाला माहिती मिळू शकते. तर धन्यवाद मंडळी, आणि आभार सुद्धा मानतो तुमचं की चॅनलच्या प्रत्येक व्हिडिओ बारकाईने बघत चला आणि आपल्याला काय वाटलं तर कमेंट बॉक्समध्ये करत तुमचं मत मांडत चला, त्यानंतर तुम्हाला वेळोवेळी प्रतिसाद दिला जाईल. जर अजून कोणाच्या जाहिराती करायच्या असतील किंवा आपली बातमी जगापुढे मांडायची असेल वास्तव स्वरूपात, किंवा तुम्ही समोर आल्यानंतर तुम्हाला जर खात्री व्हावी अशी वाटत असेल प्रत्येक गोष्टीची, तर खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलचा ब्याऐंशी पंच्याहत्तर वीस अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर हा नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद. धन्यवाद.